श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना शुभ आणि आनंदीमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज संडे पण आहे आणि मी आज पहिला व्लॉग बनवते. चला तर म्हटलं आज काय बनवूया, व्लॉग स्पेशलमध्ये काय दाखवूया. आणि तसं तर आत्ता वाजले सकाळचे 7:30, तर मग काहीतरी स्पेशल करूया म्हटलं पहिल्या व्लॉगमध्ये. तर बघा मी आज पहिल्या व्लॉगमध्ये आणि संडेला काय स्पेशल केले. रोज आरूची स्कूल असते, रोज टिफिन बनवायचा असतो, सकाळी सकाळी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मला रोज काही नाश्ता बनवायला वेळच नाही राहत. त्याच्यामुळे मग म्हटलं संडेलाच काहीतरी स्पेशल, मी प्रत्येक संडेला मग मी काहीतरी स्पेशलच नाश्ता बनवत असते. तर बघा मी ह्या संडेला काय स्पेशल नाश्ता केलेला आहे आणि पहिल्या व्लॉगसाठी मी काय स्पेशल बनवलेला आहे. चला तर नक्की बघूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. सर्वात पहिले आपण कणिक मळवून घेऊया. या कणकेसाठी मी मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर मी हे कणिक जसं आपण पुरणाच्या पोळींसाठी कणिक मळतो तसंच कणिक मळवून घेतलेलं आहे. असं कणिक मळल्यावर आपण जे पराठे बनवणार आहोत ते पराठे खूपच मऊ आणि लुसलुशीत होणार आहेत.
चला तर तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल की मी काय बनवले आज Sunday special. आणि पहिल्या व्लॉगमध्ये मी बनवलेले होते बटाट्याचे पराठे. बटाट्याचे पराठे आमच्या घरात सर्वांनाच आवडतात, आल्यांना पण आवडतात, आल्यांच्या पप्पांना पण आवडतात आणि मलाही बनवायला खूप आवडतं. आमच्या घरात प्रत्येक संडेला काहीतरी स्पेशल होत असतं. प्रत्येक संडेला मी व्हिडिओ नक्कीच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काहीतरी वेगळं दाखवणार आहे. मी घरच्या घरी तूप कसं बनवते, कोणत्या गाईचं तूप, कोणत्या गाईचं दूध असतं आमच्याकडे, मी साय कशी साचवते, किती दिवसाची साय असते, मी हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी पुढचे जे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.